जयवंत शिंदे आटपाडी आपण आकड्यावरती या.
चालू आहे म्हणून सांगायचं होतं का?
कोणतं
मधुकर पवार, मधुकर पवार वस्ताद,
अनिल आयवाडे
ती चौथ
मधुकर पवार वस्ताद या. कुठे आहेत?
हो आता ती चालू. हो ती चालू. दात काढतोय, दात काढतोय.
वस्ताद कुठे गेलं?
पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आता आकड्यावरती चालू होते.
हे डिलीट कर गॅलरीतनं डिलीट कर.
बोंबेवाडीचे प्रगतशील तालीम बागायतदार अनिल ऐवळेने आपल्या मित्राच्या बंधूच्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं वैयक्तिक कुस्ती लावलेला. संकेत गायकवाड हात वरती करा.
मधुकर पवार
सुरेश गायकवाड यांचा चिरंजीव मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड यांचा पट्टा आणि जयवंत शिंदे वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी महाराष्ट्र चॅम्पियन गोवामध्ये यांचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे.
मी गांजार मेलू गेली.
चला पलीकडे चला. संकेत
आता वस्तांनी सांगितलेल्या पाहुण्यांना आकड्यावरती घेऊन येऊ नका, माती घट्ट होते.
सत्यवान वाक्षे, सत्यवान वाक्षे, सत्यवान वाक्षे.
अगदी डोळ्यांचं पारणं फिटायला लागलेलं आहे.
मधुकर पवार कुठे आहे?
कित्येक वर्षाची भूक बोंबेवाडीकरांची भागायला लागलेला आहे. बोंबेवाडीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा वैयक्तिक मैदान या बोंबेवाडीचे रत्न, बोंबेवाडीचे लोकप्रिय युवा उद्योजक, समाज बांधवांचे प्रेरणास्रोत आदरणीय नवनाथ सेठ आयवाडे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधन आजचं ऐतिहासिक महाराष्ट्रातलं तुफानी कुस्ती मैदान पैलवान सौरभ भैया पाटील आटपाडीच्या राजकारणातलं उभरतं नेतृत्व, युवा युवक आयडॉल, दमदार युवा नेतृत्व आदरणीय सौरभ भैया पाटील यांचा आगमन झालेला आहे.
खाली उसाय. पोळीच मारतोय, पोळीच मारतोय.
त्यांचा मनपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक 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 स्वागत.
धर की हात बाबा.
एक मिनिट जुळवा.
ए माऊल्या
सुचित्र यांचं समोर एक चांगली कुस्ती चालू आहे. पैलवान आणि आटपाडीच्या राजकारणातलं उभरतं नेतृत्व युवा आयडॉल सौरभ भैया पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
मच्छी कुठं?
बस अरे वा हो. एक पैलवान राजकारणामध्ये उतरल्यानंतर काय होतं पहा. अनेक नेते तुम्ही पाहिले पण चेहऱ्यावरती तेज कोणाच्या जादा सौरभ भैयाच्या. एक मिनिट नवनाथ आपण एक कुस्ती लावायची आहे. एक कुस्ती त्यांच्या हस्ते लागते.
चला
दोन हजार रकमेचं कोण राहिले का? सुधांशर करांडे आलाय का? किरण देवकर आलाय का आटपाडीचा? चला या.
ए
निनाद बद्रे आलेला, विजय होळकर आला का सांगलीचा? ही कुस्ती जोडण्यासाठी आदर्श सरपंच अभिमन्यू विभूते यांना विनंती करतो. त्यापूर्वी त्यांचे पिताश्री माजी विस्तार अधिकारी, आदर्श शिक्षक, ज्या व्यक्तिमत्वाने शिक्षणात विश्व निर्माण केला, अर्जुन विभूते साहेब, आपण कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यावरती आवाज विनंती आहे. सिद्धनाथ ज्वेलर्स आटपाडीचे मालक अमर सेठ विभूते यांना विनंती करतो, आपण कुस्ती जोडण्यासाठी यावा. सौरभ भैया, तुमच्या हस्ते कुस्ती जोडून तुम्हीच या कुस्तीला पंच म्हणून राहणार आहे.
म्हणते हात बोल म्हणते
निनाद आलेला, विजय होळकर आला का? या इकडे समोर या.
फोटोग्राफर आहे हो, जरा व्हिडिओ व्हिडिओ काढायचे सांग.
कोणाच व्हिडिओ काढायचा इकडं सांग बरं, कोणाच व्हिडिओ काढायचा
ही कुस्ती अकरा हजार रुपये रकमेवरती जोडलेला आहे.
सगळ्या?
बोंबेवाडी नगरीचा ज्यांनी कायापालट केला, शांत संयमी नेतृत्व, आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त अभिमन्यू विभूते यांच्या वतीने कुस्त्या.
खाली तर आम्ही काय तुझं
त्यांचे पिताश्री माजी विस्तार अधिकारी विभूते साहेबांना, अर्जुन विभूते साहेबांना विनंती करतो, आपण आखाड्यावरती यावं. अभिमन्यू या दोघांच्या हातात धरा. अहो पैलवानाचा हात हातात घ्या, काय ऊर्जा येते बघा.
टाकायचं काय येड
निनाद चला. अमर सेठ आले का? अमर सेठ,
कोणाचा मोबाईल आहे ह्यो? सांगशील का नाही आधीच?
अमर सेठ
लाईव्ह चालू आहे होय?
सिद्धनाथ ज्वेलर्सचा
हा व्हिडिओ करायचा मला रे. ए डिलीट कर.
एक शांत व्यक्तिमत्व आहे.
तुझ्या वान डिलीट लाईव्ह चालू आहे ती.
राजकारण डोक्यात न जाणू देणारे व्यक्तिमत्व आहे. प्रसिद्धीपासून चार हात दूर राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे अमर सेठ आहे. सिद्धनाथ ज्वेलर्स आटपाडीचे मालक अर्जुन विभूते साहेब माजी विस्तार अधिकारी आलेले आहेत. अभिमन्यू विभूते आलेले आहेत. नवनाथ सेठ आहेत. सौरभ भैया आटपाडीच्या राजकारणात उमलतं नेतृत्व आणि तरुण तरुणता धंदा नेतृत्व.
आयुष्य
पाहुणे यांच्या शुभहस्ते कुस्तीचा सुरुवात. ज्याचा नाद करायचा ना असा निनाद. महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडे वस्ताद यांचा तो चिरंजीव आहे.
हो
एक चांगली कुस्ती लागल्या. ही बसा की खाली वाई मोबाईलवरती शूट करणारी का तुम्ही आखाड्यावरती आला?
चम्मा घुटना
पाया पडू देवा तुमच्या दगडू भाऊ.
खरं
ती बसा म्हणा तिथली खाली. ही उभा का राहते काय कळना. बसा इथली. हो साहेब बसा, फेटे बांधलेली बसा, तिथे जागा मोकळे, बसा बसा खाली. ती मोबाईलवरती शूट करणार, बसा. एक मैदानावर शिस्त येऊ द्या, बसा खाली. हो बसा की, तुम्हाला सांगतोय, बसा खाली, बसा खाली तिथली. किती वेळा सांगायचं तुम्हाला? हो तुम्हाला सांगितलं नाही तर पाठीमागे सारखा चप्पल घालून उभा असणारे साहेब, काळी पॅन्ट व्हाईट शर्ट घातलेली.
शिवाजी पुणे आखाड्यावर साहेब.
कुस्ती जोड आहे.
निनाद आखाड्यावरती लढा लागलेला आहे. आटपाडी तालुक्याचे आशेचं किरण आहे. नॅशनलचं पदक या पोराच्या रूपाने आटपाडी तालुक्याला मिळण्याचे एक आशेचे किरण दिसायला लागलेला आहे. ज्याच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा, निंबोलीच्या मातीमधनं अत्यंत सर्वसामान्य कुटुंबामधून आलेले बंडरे कुटुंब, ज्यांनी महाराष्ट्राला कीर्तिमानी केली, जे महाराष्ट्र तालीम मुंबई कुर्ल्याला रावसाहेब कोळपे वस्ताच्या मार्गदर्शनाखाली शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बंडरे आणि गोवा बंडरे घडले. आज सेंट्रल रेल्वेला कोच म्हणून काम करतात शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बंडरे म्हणतात.
मामाची
एकोणीसशे त्र्याण्णव ला तेहरान गाजवला आणि आटपाडीचा डंका साता समुद्रापलीकडे गेला. एकोणीसशे नव्याण्णव ला वीर हनुमान कुस्ती केंद्राचा पाया घातला आणि अनेक कीर्तिमानी पैलवान घडले. गरीबाच्या पोरांना पोटाशी धरला, त्या मारुतरायांची सेवा केली. त्या मारुतरायांनी दोन हाताना या कुटुंबाला दिलेला आहे.
अयो बारकी पोरं भुका लागते, जायला लागते आता. कोळे कोळे जाय मी.
सुजित पाटील सांगली भोसल्याम शाळा शहाजीनाना पवार पारगावकर यांचा पट्टा आहे. अण्णा मध्ये श्रीराम कुस्ती संकुलन मजबूर अशी कुस्ती आखाड्यावरती चालू होते.
चोदीला मावल्या मावल्या
दादासाहेब मोठे सर, ही जी ग्रुप उभा आहे ना, ही अमरशेठच्या साईडची सगळे खाली बसवायला लागतात. हे लय मोठी माणसं आहे, बसा म्हणतात बसत नाही. ही इथला ग्रुप खाली बसवायला लागतो, हे सगळे बसवायला लागतात. आपलं मैदान आपल्या गावचं मैदान आहे. आपल्या आज जवळजवळ दीड लाख माणसं युट्यूब वरती बघायला लागलेले आहेत. बोंबेवाडीच्या छोट्याशा गावामध्ये काय इतिहास घडायला लागला. अहो गरीबाच्या घरातल्या लेकराचा एवढा मोठा वाढदिवस होतोय. गरीबाच्या घराच्या घरातल्या लेकराचा, आई दुसऱ्याच्या बांधाला कामाला जाणारी, बाप दुसऱ्याच्या बांधाला कामाला जाणारा, अल्प शिक्षण घेतल्यानंतर दुसऱ्याच्या दुकानात कामाला गेले नवनाथचे.
आईस के काय आईस आईस के काय पुनर्भाव आईस के आईस के काय वाटतंय?
एक शांत संयमी स्वभाव, जिथं जाणार तिथं तिथलं एकरूप होऊन जाणार. आणि या व्यक्तिमत्वाने ती कला आत्मसात केली. आज दहा वर्ष दुसऱ्याच्या दुकानात काम केल्यानंतर ज्या दुकानात काम केलं त्या सेठला विश्वासात घेतला आणि छत्तीसगड मध्ये
तो कोपरा कोपरा ए व्हिडिओ कॉल,
नवनाथ नवनाथ रिपारीच्या माध्यमातून कुस्तीची सुरुवात केली. संकेत
ए व्हिडिओ बनवणारे पहलवान इकडे सगळे इथे या खाली पुढे बसा.
रवी देवकाते आलाय का? आलेला. विनायक चौगुले आला का? कार्ती अंबरकर आता. दादासाहेब मोठे सर, आदरणीय माजी सरपंच, शांत संयमी व्यक्तिमत्व, सरपंचाची नशा टकोरात न जाऊ देता पुन्हा आपल्या शेतीवाडीकडे आणि कुटुंबाकडे लक्ष देत घराची घडी आणि गावाची घडी ज्या व्यक्तिमत्वाने बसवली, देव देश धर्म कार्याला झटणार व्यक्तिमत्व. नाहीतर एकदा सरपंच झाला का तो माणूस पुन्हा शेतीचं काम करा मागत नाही, पुन्हा व्यवसायाकडे लक्ष द्यायला मागत नाही.
युट्यूबवर कळत.
राजकारणाचा वेळ त्या माणसाच्या टकोरात घुसता, पण बोंबेवाडीची माती वेगळं. इथे राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्व देतात. एक एका एकोपाना गुन्ह्या गोविंदाने सगळी माणसं नांदतात. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादानं, शंभू महादेवाच्या आशीर्वादानं इथली सामाजिक आणि आर्थिक घडी या अनेक विचारवंतांनी बसवलेल्या आणि त्यातीलच व्यक्तिमत्व आपल्या कुटुंबाला एका धाग्यामध्ये गुंफून ठेवत ज्या व्यक्तिमत्वाने याच मातीमध्ये एक वेगळा इतिहास निर्माण केलेला आहे, असे दादासाहेब मोठे सर यांना विनंती करतो आपण आखाड्यावरती यावा. आणि त्यांचे चिरंजीव आले असते तर सहा फुटाची हाईट आहे, गरीब पैलवान केला असता तर महाराष्ट्र चॅम्पियन झाला असता.
शंभर
तो ये कुस्ती जोडायला दादासाहेब मोठे सरांचे चिरंजीव या. काय तब्येत आणि काय बांधाय. रवी देवकाते आलेला आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चांगल्यावरती चांगला विजय मिळाला. निनाद पाटील टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. कुस्तीगिराच्या घरातलं रत्न आहे, एक खाणीतलं रत्न आहे. काय तब्येत दिसत्या बघा. प्रत्येक तोला आणि जोखून भरलेला आपल्या दर्शनाला आलाय. मोकळ्या हाताने जाऊ देऊ नका. पाच पन्नास त्याच्या दुधाला द्या. हेच पोरगा तालुक्यात आणि जिल्ह्याचं नाव मोठं करणार आहे. सौरभ भैया लगेच दुसरी कुस्ती घ्या. रवी ये इकडे. विनायक चौगुले ये. दादासाहेब सर चला ही कुस्ती ताब्यात घ्या. नवनाथ शेख, नवनाथ शेख ऐवळ यांना विनंती करतो कुस्ती जोडण्यासाठी या. एक मिनिट सर. गोखले कॉलेजचे माजी प्राचार्य उत्तम सरांची आठवण येते. उत्तम सर हवे होते दादासाहेब सर.
हॅलो
काय झालं म्हणते धरला बा.
आणि एक जबरदस्त कुस्ती जोडली जाते. रवी देवकाते हात वरती कर. वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी इंटरनॅशनल नामदेव बटेलचा पट्टा आणि विनायक चौगुले सांगलीकर, सांगलीचा ही कुस्ती दादासाहेब मोठे सर बोंबेवाडीकर यांच्या वतीनं सात हजार रुपये रकमेवरती जोडण्यात आलेले आहे.
बाळा हक्के वस्ताद बाळू हक्के वस्ताद कंपनी कुठे? देवळ्याचे बाळू हक्के वस्ताद कुठे आहे?
सन्मानाने दादासाहेब मोठे सर यांच्या वतीनं निनाद बंडरेला पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेला आणि रवी देवकाते इकडे आक्रमक झालेला आहे.
अर्जुन चव्हाण तिकडे पकड मजबूत केलेला जयवंत आणि संकेत भारत्यांचा डाव काढा. आता काळ वेळ कोणासाठी थांबत नाही बाळांनो. गतिमानता आवश्यक आहे. गती म्हणजे प्रगती आहे. थांबला तो संपला. बोला.
खाली कसं घेतलं रवी
अक्षय मासा हात वरती कर. श्रीराम कुस्ती संकुलन मसूर महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा आहे. विरुद्ध दादा पवार वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी इंटरनॅशनल नामदेव बडे आणि महाराष्ट्र चॅम्पियन गोवा बडे यांचा पट्टा आणि मच्छी गोड्याला बसण्याचा प्रयत्न अर्जुन चव्हाण खवासपूरचा. कसं दिसायला लागले बघा, ही चिखलानं भरले तिकडं आणि आत्मा अंगावरती जातो. जोडी जोड आणि तोडी तोड आणि रवी देवकाते एक लंगी भरतोय हाताला. बल्ले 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 रवी देवकाते
ही कुस्ती सोडवायची का? ए ही कुस्ती सोडवायची का? सोडवा सोडवा. कोण आहे? नाही इथे येऊन खेळ की. कोण आहे? नाही कोण म्हणलं इथं.
आणि मंचावरती केक कापून
चांगली कुस्ती झाली.
एक मिनिट विनंती करतो ते केक आणि आदरणीय नवनाथ सेठ आयवळे पाटील यांना विनंती करतो आपण आखाड्यावरती आखाड्यावरती आपला वाढदिवस सोहळा साजरा होतोय. आखाड्यावरती एका मिनिटासाठी आखाड्यावरल्या कुस्त्या थांबवा. एक दोन मिनिटासाठी आखाड्यावरल्या कुस्त्या थांबवा. सगळ्या कुस्त्या जैशा स्थितीत थांबवा. तो केक
हे जावा पुढं पुढं जावा के कराय जागा ते
गगनदीप सिंग आपण आखाड्यावरती आई कुस्ती थांबवा. थांबवा समोरली कुस्ती. हो हो थांबवा कुस्ती असतात.
स्टेजवर माणूस
रवीची थांबवा. एक मिनिट एकनाथ
ए जाऊ नका ए खाली बसा ए वाईट कुठं
कुस्ती
थांबवा कुस्त्या.
चाललाय?
थांबवा, सगळ्या कुस्त्या थांबवा. वाढदिवसाचा कार्यक्रम चला चला लवकर या, लवकर या.
ज्या व्यक्तिमत्वाने संघर्षमय जीवनामधनं कीर्तिमानी घडवले, आभार इतकी उंची लाभल्यानंतर आपल्या मातृभूमीवरती आणि कुस्तीवरती प्रेम करणारे गेली चौदा वर्ष बोंबेवाडीच्या ऐतिहासिक मैदानात एक नंबरची कुस्ती लावून अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी गडाई स्थितीवरती चालू करा. तीन हजारातली एक नंबरची कुस्ती लागते. सागर खरात हात वरती कर. गटपालचा श्रीराम कुस्ती वीर हनुमान कुस्ती संकुलन आटपाडी विरुद्ध विनोद शिनगारे बामणीचा रवी देवकातीकडे विजय झाला. नामदेव पटेल यांचा पट्टा.
आता मोजक्या कुस्त्या राहिलेल्या. सोहम गुरव आला का? आदित्य गायकवाड आला का? उदयराज खांडेकर आणि विकास पवार आला का?
हॅलो, एकदा फिरवावं लागणार आहे आता, जास्त झालं. पाणी लय मारले इथं, कोण बसतंय का?
मान्यवरांना विनंती आहे, आपण स्टेजवरती बसून घ्या. अनिल भाऊ, हे सगळे स्टेजवरती बसायला हवा, इथले मान्यवरांना बसायला हवा. अत्यंत सुंदर असा ऐतिहासिक मैदान, देखणा असा सुंदर सोहळा पार पडायला लागलेला.
रोटर रोटर ए, तुम्हाला पाच मिनिटाचं टायमिंग दिलं जाते. पडसुरी कुस्त्या खेळा पटा पटा पटा. पाच मिनिटात, पाच मिनिटाच्या टायमिंग मध्ये कुस्त्या झाले पाहिजे त्या.
शंकर कडे पैसे दहा रुपये लगा बस की.
मनात आणलं तर काय मिनिटात कुस्ती करता येते.
रोटर फिरवायचं, कुस्त्या राहिले. पाच मिनिटाचं टायमिंग आहे सगळ्यांना.
मनात आणलं तर काय हॅलो, मनात आणलं तर काय मिनिटात कुस्ती करता येते.
हातात बंद हाय ना
दोन हजार तेवीस मुलगावचं अधिवेशन डोळ्यासमोर घ्या.
अरे मानते
सिकंदर शेख आणि शिवराज राक्षसी कुस्ती होते.
मी ना
पाटील कोल्हापूरकर कुस्ती करा. या वयात गती मानता नाही तर पुढे कधीच गती मानता नाही.
अरे दीदी दादा दीदी तुझं पादा पदू
वयाच्या तेरा वर्षी रोहिणी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी.
आईड
एक एक दे थोडा.
वयाच्या सोळा वर्षी नऊ हजार ओव्या ज्ञानेश्वर माऊलीने लिहिल्या. ओम नमो आद्या वेदवृत्ती बाद्या जय जय समेत आत्मारूपा शके अठराशे अठरा अवतारे टीका केली ज्ञानेश्वरी. सच्चिदानंद बाबा लेखक झाला. एका मेलेल्या माणसानं ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञानेश्वरी सांगितली. तेव्हा त्याला एका मशीद आहे आणि सिद्धनाथाचं मंदिर आहे, तिथं एका खांबाला टेकून बसून ज्ञानेची मूर्ती ज्ञानेश्वर माऊलीनी ज्ञानेश्वरी सांगितले.
एक एक आहे
पटाला लागण्याचा प्रयत्न आहे. वयाच्या
हॅलो, सतीश मुडे, सतीश मुडे आत या मैदानामध्ये. सतीश मुडे.
सोहम गुरव आलेला आहे. आदित्य गायकवाड आटपाडीचा.
हांडे का मग खाली सर
मला धरला म्हणते हात दुखायला लागलाय भाऊ.
तुम्ही चला तयारी करा.
संबंध काय तुला मोबाईल घेऊन गेला तर माझं मला बसायला नाही गांडी दगडून पचारी.
विकास पवार दिगंत उदयराज खांडेकर देवळाचा आपण ही तयारी लागा.
बसाय ना भाऊ, लय दुखायला.
रणजित आगलावे राजेंद्र रुपनवर आपण ही तयारी लागा. हो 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 हो, दोन्ही लेकरं आपलीच आहेत.
या कुस्तीला पंच दिला का दुसऱ्याने हस्तक्षेप करायचा नाही. दोन्ही लेकर आपलीच आहे. पहलवानाचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध पहलवान सतीश मुढे, वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी. दोन हजार बावीस तेवीस ला पालघर मुक्कामी विक्रमगड तालुक्याला जिजाऊ केसरीची गदा खांद्यावरती घेतली. आज एक लाख रुपये इनामासाठी लढताना सतीश मुढे आलेला. अजित पाटील याच्या बरोबर त्याची कुस्ती आहे. तुफानी अशी कुस्ती होणार आहे. नवनाथ शेठ त्यांना आकड्यावरती फिरवतात. एका जीप ड्रायव्हरचं पोरगा वडिलांनी फार मोठा कष्टाने व स्वप्न पाहिलं होता आणि त्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं याच पलवाना सतीश मुढेनं.
हॅलो
दोन हजार सोळा सतराला बल्लवडीच्या ऐतिहासिक मैदानामध्ये सिकंदर शेख आणि सतीश मुढे अशी कुस्ती झाली होती. सतीश हात वरती करा.
हॅलो
महाराष्ट्राचा लढवय्या पलवान, आटपाडी तालुक्याचा कीर्तिकार पैलवान सतीश मुढे आकड्यावरती आला. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा, टाळ्याच्या गजरामध्ये. आज अजित पाटील कोल्हापूर याच्याबरोबर त्याची लढत आहे.
अजित पाटील, अजितला अजित पाटील कोल्हापूरवरती.
अजित जरा आकड्यावरती या. अजित.